शेगाव येथे बोराडे फाउंडेशनच्या वतीने वैभव बोराडे यांनी सुरू केलेल्या मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीतून रुग्णांना अर्थसहाय्य मिळवण्यासाठीच्या मोफत माहिती केंद्राचा शुभारंभ करण्यात आला. केंद्राचे उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे वैद्यकीय सहाय्यता कक्षाचे ओ एस डी मंगेश चिवटे, माजी आमदार विलासराव जगताप यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाला माजी पंचायत समिती सदस्य रवींद्र सावंत, सरपंच हौसाबाई नलवडे, उपसरपंच सचिन बोराडे, माजी सरपंच लक्ष्मण बोराडे, गणपतराव बोराडे, लेखापरीक्षक सतीश भोसले, युवक नेते विक्रम ढोणे, माजी सरपंच रवींद्र पाटील, सांगोल्याचे विजय इंगोले, सोमनाथ मगर, नवनाथ मगर, सरपंच युवराज काकडे, सरपंच वसुधा हिंगमिरे, सरपंच अमोल शेटे, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष अंकुश हिवाळे, चेअरमन हरितात्या शिंदे, सचिन जाधव, दिगंबर निकम, उद्योजक महादेव हिंगमिरे, सचिन मदने, प्रवीण यादव, डॉक्टर शिवाजी खिलारे, डॉक्टर अजय सकट, विवेक टेंगले, रासपचे किसन टेंगले आदी उपस्थित होते.
काय आज अवस्था आहे? आज व- काय लाडकी बहीण दिली, लाडका भाऊ द्या, सगळं द्यायला, लाडका शेतकरी कधी होणार आहे तुमचा? त्याला तुम्ही काय देणार आहे ते सांगा ना. अहो, माती मोडायला त्याचे प- बा- हे जाते, रोग पडतात, हे पडतात. आज ऐकून घ्या, फुकट धान्य मिळाल्यामुळं आज माणसं शेतावर राबायला यायला तयार नाही. गहू आहे, हे आहे आणि थोडाफार पगार मिळाला की बस झालं म्हणते. त्याचा परिणाम शेतीसारख्या उत्पन्नावर व्हायला आहे. आज आपला देश शेती प्रधान आहे, तो देशच आज दुष्काळाच्या खाईत चाललेला आहे. तर का चाललेलं आहे? शासनाची धोरणं काही गोष्टी चुकीच्या आहेत, हे आमचं स्पष्ट मत आहे. फुकट काय देऊ नका तुम्ही, आरोग्यसेवा फुकट द्या, आमचं काही म्हणणं नाही. परंतु ह्याला पैसे, त्याला पैसे, ह्याला पैसे, अरे जो मरा लागला त्याला पैसे द्या ना, ज्याची गरज आहे त्याला पैसे शासनाने दिले पाहिजे. फुकट योजना म्हणजे ही मतासाठी आहे, लोकांचं काय लोकांचं मत आहे, माझं काय मत आहे मी तुम्हाला सांगत नाही. सांगतो चिवटे साहेब, त्या देशामध्ये फक्त शेतकरीच आत्महत्या करायला लागलेला आहे. तुमच्या मंत्रालयात बसल्यापासून आणि इथल्या ग्रामसेवक तुमच्या कोण असतील स- सचिवापर्यंत, सेक्रेटरी सोसायटीचा, कुणीही आत्महत्या करत नाही. आत्महत्या कोण करायला लागलाय? नोकर वर्गापैकी कुणी आत्महत्या करत नाही. आत्महत्या करते तो आमचा फक्त शेतकरी करायला लागलाय. त्याच्यासाठी काहीतरी एक असं भक्कम योजना करा, त्याने पिकवलेल्या मालाला चांगला भाव तरी द्या ना तुम्ही. आज काय वेळेला टोमॅटो रस्त्यावर फेकतात, कांदा रस्त्यावर फेकतात, त्यावेळेला अतिशय मोठे दर दर मिळतात. आणि ज्यावेळेला आमच्याकडे जास्त पीक रेट वाढते त्यावेळेला सरकार बाहेरचं माल मागवते. म्हणजे ही जी शासनामध्ये जी लोकांना फसवण्याची जी प्रक्रिया आहे ना, ही पहिल्यांदा थांबायला पाहिजे, तर आमचा शेतकरी सुखी. आज ही आरोग्याची योजना आहे, अतिशय चांगलं माहिती तुम्ही दिल्याबद्दल आपणही आपल्या शेजारच्या आजार तर अनेक आहेत सोडून द्या. आणि आज मला असं म्हणायचं शिंदे चिवटे साहेब, मला एक घर दाखवा या आपल्या भारत देशामध्ये की ज्याच्या घरामध्ये औषधाची पुडी नाही किंवा गोळी नाही असं एखादं घर दाखवते त्यांनी. आमचं चॅलेंज आहे सरकारला, सगळ्याच्या घरात कसल्या ना कशा गोळ्या आहेत आहेत. कुणाचे बी पी असतील, डायबिटीस असतील, हार्ट असतील, सगळं असतील. माझं साहेब हार्ट ऑपरेशन झाले, बायपास झाले, एन्जिओग्राफी झाल्या, अजून जिवंत आहे मी. आयुष्य बघू काय होतं ते, परंतु सांगतो तुम्हाला, आजाराला मानसिकता सुद्धा चांगली लागते. मला आजार झाला म्हणून जर खंगत गेला ना तुम्ही, लवकर मरता, लक्षात ठेवा. आता शरद पवारचं उदाहरण घ्या, तुम्हाला सांगतो. एवढं माणसाला गाल फुगले, तोंड फुगले दिसते, वय ब्याऐंशी का सत्याऐंशी वय आहे, हा चौऱ्याऐंशी वय आहे, लक्षात ठेवा. सगळे आजार गडी संघ घेऊन फिरतोय. आदर्श असा पाहिजे माणसाला.